वंदना लॉग इन करताना बरेचशा सेविकांना लॉग इन कसं करावे यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहे. तरी त्यामध्ये लॉग इन करण्यासाठी सर्वात आधी PMMVY log in असा टाईप करा व सर्च करा. त्यानंतर यामध्ये हे जे दिलेलं आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना होम या लिंकवर क्लिक करा. मग असा पेज ओपन होईल. ठीक आहे. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. इथल्या लॉग इनवर क्लिक करा आणि त्यानंतर युजर ID टाका. युजर ID सर्व अंगणवाडींना ANG capital लेटरमध्ये टाईप करणं अनिवार्य आहे. त्यासाठी तुमचे ID टाका ANG आणि अंगणवाडी कोड. अंगणवाडी कोड जर का तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या पोषण ट्रॅकरवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि पासवर्ड सर्व सेविकांचे आपले वेगवेगळे आहेत, तरी ते जे पासवर्ड तुम्हाला पुरवण्यात आलेले आहे ते पासवर्ड तुम्ही टाकावे. त्यानंतर हे लाल अक्षरात जे कॅप्चा दिलेलं आहे ते जसेच्या तसे लिहावे. जर का के मोठ्या अक्षरामध्ये आहे तर के मोठ्या याच्यातच लिहा आणि दुसरा के लहान आहे तर लहान लेटरमध्येच करा. जसं की के कॅपिटल आणि KU2 M कॅपिटलमध्ये आहे आणि 9. हे कॅप्चा वर जसं दिलेलं आहे तसंच मी खालीसुद्धा टाईप केलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा तसेच टाईप करा, तेव्हाच लॉग इन होईल. मग त्यानंतर असा पेज उघडेल, मग तिथे जाऊन व्हेरीफाय करा आणि यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जे रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे त्यावर तुम्हाला OTP पाठवण्यात येईल. तुमचा मोबाईल नंबरचे जे शेवटचे 4 डिजिट आहे ते तुम्हाला इथे दिसणार व त्यावरच OTP गेलेले असणार. त्यानंतर OTP जे तुमच्या मोबाईलवर गेलेलं आहे ते टाका आणि OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेटवर क्लिक करा. अशा प्रकारे प्रत्येक सेविकेचे मातृवंदनेचे लॉग इन ID टाकल्यानंतर आपला पेज असा ओपन होईल.
हे पेज उघडल्यावर तुमचे नाव तुम्हाला वरती इथे उजव्या साईडला दिसेल व डाव्या बाजूला हे जे तीन लाईन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाटा एंट्रीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर, डाटा एंट्रीच्या याच्यावर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन, असे लाभार्थी ज्यांचे पोषण ट्रॅकरवर नोंदणी नाही आहे त्यांच्या नोंदणीसाठी या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा आणि ज्या लाभार्थ्यांचे नाव पोषण ट्रॅकरवर आहे त्यांचे नाव तुम्हाला new list of potential beneficiary from पोषण ट्रॅकरवर दिसून येईल आणि अशा प्रकारे तुमचे लाभार्थीचे नाव तुम्हाला दिसतील. आणि पोषण ट्रॅकरवर नोंदणी केलेल्या सर्व लाभार्थ्यांचे नाव तुम्हाला इथे दिसणार आणि जे लाभार्थी पात्र आहे त्यांचे नोंदणी करण्यासाठी या रजिस्टरवर क्लिक करा आणि तेच लाभार्थी जर का अपात्र असेल तर या सिलेक्टवर क्लिक करून ते not eligible या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे ते अपात्र होऊन जातील आणि त्यांचे नाव इथून निघून जाईल.